बऱ्याच वेळा मुले हे मुळा आणि गाजर खात नाहीत, तर त्यांच्यासाठी आज आपण एक मुळा आणि गाजरपासून परफेक्ट पराठा बनवणार आहोत. हा पराठा खायला एकदम टेस्टी आणि चविष्ट लागतो. तर या ठिकाणी मी दोन मुळा आणि एक गाजर त्याचं मी वरचं साल काढून घेतलं आहे आणि याला एका खिसणीच्या साहाय्याने खिसून घेत आहे. या ठिकाणी गाजर आणि मुळा खिसून झालेला आहे. मुळा आणि गाजरमध्ये खूप जास्त प्रमाणात पाणी असतं, तर ते पाणी आपण हाताच्या साहाय्याने दाबून दाबून काढून घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये खूप जास्त प्रमाणात पोषक घटक असतात, त्यामुळे आपण हे पाणी फेकून देणार नाही. हे पाणी तुम्ही कणिक मळतानाही यूज करू शकता किंवा एखाद्या भाजीमध्येही यूज करू शकता. तुम्ही बघू शकता किती जास्त प्रमाणामध्ये मुळ्यामध्ये आणि गाजरमध्ये पाणी असतं. या ठिकाणी आपलं हे मिश्रण तयार आहे आणि एक वाटीभर हे पाणी निघालेलं आहे. आता हे पाणी आपण कणिक मळण्यासाठी वापरणार आहोत. या ठिकाणी मी दीड कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन चमचे पांढरे तीळ, अर्धा चमचा ओवा, ओवा असा हाताच्या साहाय्याने क्रश करून टाकायचा आणि चवीपुरतं मीठ, हे सगळं टाकून जसं आपण पोळ्यांसाठी कणिक मळतो त्याचप्रमाणे ही कणिक मळून घ्यायची आहे. या ठिकाणी आपली कणिक मळून झालेली आहे. मी याला दहा पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवत आहे. तोपर्यंत आपण पराठ्याचं सारण करून घेऊ. पॅन गरम झाल्यावरती मी त्यामध्ये थोडंसं तेल टाकत आहे. कढीपत्ता, हिंग आणि आलं लसूण पेस्ट हे सर्व टाकून एक दोन मिनिटं परतून घेऊ. आता यामध्ये किसलेला मुळा आणि गाजर टाकून घेऊ. यामध्ये थोडंसं लाल तिखट, हळद, धने पावडर, चाट मसाला, जिरे पावडर आणि चवीपुरतं मीठ हे सर्व टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे सारण दहा मिनिटं मीडियम फ्लेमवरती याला परतून घ्यायचं आहे. हे सारण परतून घेतल्यामुळं यामध्ये जो काही पाण्याचा अंश राहिलेला आहे तो निघून जातो आणि हे सारण पूर्णपणे कोरडं होतो आणि आपला पराठा लाटताना फुटत नाही. वरतून यामध्ये कोथिंबीर टाकू आणि आता गॅस बंद करून घेऊ. आपलं सारण थोडंसं थंड झाल्यानंतर आपण पराठे करायला घेऊ. आता पराठ्याचं पीठ एकदम मऊसूर झालेलं आहे. मी याला थोडंसं तेल लावून दोन मिनटं मळून घेते आणि याचा एक छोटासा गोळा काढून घेते. चपातीला गोळा घेतो त्याच्यापेक्षा थोडासा छोटा गोळा घ्यायचा आहे आणि हा गोळा कोरड्या पिठामध्ये घुसळून घ्यायचा आहे. आता पोळपाटावर हा थोडंसं पीठ टाकून हे अगदी पातळसर लाटून घ्यायचं आहे.
तुम्ही पाहू शकता मी या ठिकाणी अगदी पातळसर ही पोळी लाटून घेतलेली आहे. आता यामध्ये सारण भरून घेऊ. मी या ठिकाणी त्रिकोणी शेप देत आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही गोलही शेप देऊ शकता, पण जर गोल शेप दिला तर त्यामधून थोडंसं सारण बाहेर यायची शक्यता असते. त्यामुळे असा त्रिकोणी पराठा केला तर तो दिसायलाही छान दिसतो आणि मुलेही अगदी आवडीने खातात. आता हा पराठा दोन्ही साईडने थोडंसं पीठ टाकून थोडंसं याला दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सारण सगळीकडे पसरलं जाईल. आणि अगदी हलक्या हाताने याला थोडंसं लाटून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपला पराठा थोडासा पातळ होईल, खूप जास्त जाड राहणार नाही. तवा चांगला गरम झाल्यावरती यावरती थोडंसं तूप टाकून हा पराठा दोन्ही साईडने शेकून घेऊ. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही या ठिकाणी बटर किंवा तेलाचाही वापर करू शकता. पराठा चांगला खरपूस होईपर्यंत शेकून घेऊ. बऱ्याच जणांच्या कमेंट असतात की त्रिकोणी पराठा बनवल्यावर याच्या साईडच्या कडा ह्या कच्च्या राहतात, तर त्यासाठी या प्र याला उलथन्याच्या साहाय्याने प्रत्येक साईडला अशा प्रकारे दाबून दाबून ह्या कडा भाजून घ्यायच्या आहेत. त्यामुळे ह्या कडा कच्च्या राहणार नाही आणि पराठा एकसारखा भाजला जाईल. दुसराही पराठा मी या ठिकाणी भाजून घेतलेला आहे. आता या ठिकाणी आपला गाजर आणि मुळ्याचा पराठा तयार आहे. तुम्ही याला दह्यासोबत किंवा एखाद्या चटणीसोबतही सर्व करू शकता. खायला एकदम मस्त आणि भन्नाट लागतो. टिफिन बॉक्ससाठीही हा पराठा अगदी उत्तमच आहे. मुले अगदी आवडीनं खातील. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.